नमस्कार, आपण आहोत पुण्यामध्ये आणि पुण्यातील मुली काय करत आहेत चला तुम्हाला दाखवतो. एक्सक्यूज मी, बघू शकता रूमचं टेन्शन जे आहे ते मुली अजिबात घेत नाही आहेत, कारण सिंहगड रोडवर ईशान हॉटेलच्या मागे ग्लोबल हॉस्पिटलकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यावर मुलींसाठीची एक खास फ्लॅट सिस्टीम सुरू झालेली आहे. नेहल अपार्टमेंटमधले सगळे फ्लॅट्स फक्त आणि फक्त मुलींनाच देण्यात येणार आहेत. गर्ल्स हॉस्टेलप्रमाणे येथे तुम्ही कॉट बेसिसवर सुद्धा राहू शकता किंवा 4-5 मैत्रिणी मिळून संपूर्ण फ्लॅट देखील भाड्याने घेऊ शकता. फ्लॅट जरी भाड्याने घेतला तरी जितक्या मुली राहतील तितक्यांसाठी कॉट, गादी आणि उशी अवेलेबल करून दिल्या जाईल. प्रत्येक फ्लॅटला अशी बाल्कनी असल्यामुळे व्हेंटिलेशनचा आणि उजेडाचा काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक फ्लॅटमध्ये 24 तास पाणी, पिण्याच्या पाण्यासाठी water purifier, separate toilet, separate bathroom, प्रत्येक बाथरूममध्ये गरम पाण्यासाठी गीझर, कपडे वाळू घालण्यासाठी स्टँड, शू रॅक, सामान ठेवण्यासाठी कबर्ड आणि मेन म्हणजे सिक्युअर्ड आणि प्रशस्त पार्किंग देखील आहे. कुणाकडे फोर व्हीलर असेलच तर त्यांच्यासाठी देखील पार्किंग आहे. प्राईम लोकेशन असल्यामुळे पु ल देशपांडे गार्डन, नळ स्टॉप मेट्रो स्टेशन आणि स्वारगेट बसस्टँड जवळ आहे आणि डायरेक्ट मालकाशी कॉन्टॅक्ट असल्यामुळे विदाऊट ब्रोकरेज तुम्हाला फ्लॅट मिळतील, म्हणजे तुमचे पैसे देखील वाचतील. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.